हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे ना? गौरीची फॅमिली या चॅनलवरती आपलं सर्वांचं भरभरून स्वागत आहे. आणि आज आहे रविवार, तर आज ठेवला होता हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि तीन चार दिवसापासून मुलांचे ॲन्युअल डे हे ते चालू आहेत, तर त्यामुळं काही टाईम भेटला नाही आणि आईची तब्येत पण खराब होती, त्यामुळं काय आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम लवकर ठेवला नाही. आणि आज टाईम भेटला तर आज ठेवून घेतला, कारण आज आहे हळदी कुंकू आमच्याकडं. तर तुम्ही सर्वांनी आमच्याकडं हळदी कुंकासाठी या. आणि इकडे पूजा वगैरे झालेली आहे, हे बघा इकडे पूजा वगैरे छान अशी झालेली आहे आणि हळदी कुंकवाची तयारी करत आहेत आता आम्ही साफसफाई वगैरे. आणि त्यासोबत ना पावभाजी घरी ठेवली आहे, तर पावभाजी पण बनवायची आहे आम्हाला, तर त्यामुळं ना लवकर लवकर आवरणं चालू आहे. आणि मी झाले आता खाली, प्रांशू, ज्ञानू, सारा, भूमी, अर्जुन हे सर्व बसलेले आहेत हॉलमध्ये. तर मी, दीदी आणि आई आम्ही तिघी पण पावभाजीची तयारी पण करतोय आणि आवरून पण घेतो. तर चला दाखवते मी पुढचा व्हिडिओ, कंटिन्यू बघा, खूप छान होणार आहे. आणि तर चला स्टार्ट करते मी पुढं. तुला व्हिडिओमध्ये यायचं प्रांशू?
प्रांशूचा ते पातेले काढ ना, पातेले प्रांशू सोबत पातेले निघाले नाही.
हां, नाही नाही येत नाही ते पातेले नाही येत, ते इकडे आहेत. प्रांशू, प्रांशू, चाची आणि आई पण यायलेत, तिघं पण यायलेत.
मग ती गोबी घे म्हणा प्रांशूच्या हातात.
प्रांशू ती गोबी घे,
कोणती गोबी?
ती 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 गोबी घे, तुझा फोटो काढते.
प्रांशू पण मदत करायला.
हां, वाव, बापरे, बस झालं बस झालं, ठेव खाली आता, ठेव.
हा, आता गाजर घे, दोन गाजर हातात, दोन गाजर हातात घे, दोन गाजर,
हां, हे घे याच्यातले गाजर.
दोन घे, दोन मोठाले घे, मोठाले
मोठाले
हम्म
मोठाले घे.
मोठाली.
हा ते घे, ते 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 हा हा आता धर.
हम्म हां,
नाही नाही अशी दाखव ना, दोन दोन दाखव अशी,
असे दोन.
तिकडे दाखव ना,
हम्म
मम्मीला दाखव.
व्हिडिओ मध्ये दाखव.
वाव, खूप छान. हम्म, चालू झाला व्हिडिओ. प्रांशू ती विळी घे इकडं.
मी तो पातळ घेतला.
ए, मिक्सर मधनच काढ ना गं. कुठं कापत बसते एवढं मोठं?
नाही नाही, मोठं मोठं कापते ना, मोठं मोठं कापते, मग मिक्सर मधून काढू. थांब प्रांशू,
मिक्सर मिक्सर.
जन्माच्या पातेल्यात करा भाजी.
थांब प्रांशू. हम्म.
प्रांशू ते कुकरच द्या कुकरमध्येच टाकते.
हे बा, ते पुढे नको पुढे ते दुसरे झारावाले ते पुढा, ते पावभाजी मसाला तसाच राहू द्या.
नाही, हे कुकरमध्ये लावते ना मी.
हा छोटे छोटे टाकू का आई?
हा, याच्यात आहेतच.
उलट छोटे छोटे वापरायला होतील आपल्याला. ते मोठाले ना एकदा फोडले की जाळे पडायले तुला.
मग ते वापिस करावं म्हणलं, ते का न भेटती वस्तू आहे काय?
नाही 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 नाही
राहू दे ना मग, कशाला होतेत ना पावभाजीला नंतर.
नको, कधी करणार आहेत आता?
हा
नाही. आता काय कर?
ते मोठाले जाळे पडले की राहायचं ना झाले.
नाही नाही.
त्यासाठीच ते वा ते वापिस करून प्रवीण मसाला काही आणता येते.
हम्म. अरे थांब प्रांशू, ते बघ चाची कुकर द्यायली. सरक तू पलीकडं सरक. हा हे मधातलं ते काढून असंच टाकूत आपण हा शिजायला. सरक बाजूला, तू बाजूला सरक.
बी काढ नको, बी राहू दे मदत.
हो
कोथिंबीर भरून ठेवू का?
हो.
सरक.
नाही तर कागदासहित उचलून टाकील कचरा म्हणून.
नाही.
अलीकड कोथिंबीर आहे.
प्रांशू प्रांशू सरक सरक लवकर सरक.
बटाटे बसतील का यामध्ये, का बटाटेच टाकू? गो गोबी तर खूप कुकर तर गच्च भरले.
कशामध्ये हो?
हे बघ.
गोबीनं ना हो.
हा, वाटाणेच बसतील वाटाणे फक्त.
हे हे इकडं इकडं कॅमेराकडे दाखवा ना, इकडं गोबी दाखवा ना. हा थोडं वाकडं करा.
गोई
हा
बघ,
गोई का?
यात वाटाणे टाकते.
हा वटाणे टाका.
हा.
शिमला मिरची ते बसणार नाही ना.
नाही नाही, आपण त्याला हे करूच, मिक्सर मधनं काढून तेलात फ्राय करू.
हम्म.
मोठं मग
मग ते याच्यात अडक खिडकीला अडकवलेलं हे होते मॅश करायचं ते आणलं असतं तर मग.
नाही, ते काढू दे मिक्सर मधनच मॅश करायला ताकद लागते.
नाही ते ना तेव्हाच होते दीदी, काहीच ताकद लागत नाही, तेव्हाच होते. हेच झाकण काढा आणि हे हेच अवघड आहे उलट. सारा नाही ज्ञान असलं तर इथं कुणाला तरी आणायला
वाटाणे कुठे ठेवले मी? ए प्रांशू, जेवण करतो म्हणला बरं.
हं?
हा ना प्रांशू, तू जेवण करतो म्हणला ना?
हा? हो.
हा.
गेलं. सरक सरक रे.
काय?
चालत जाय की ग, बाहेर गेला चालत जाय की.
हा
नाही नाही नाही.
अशी भिवून द्या भर.
दिवस
लय बड बघा आता.
झाऱ्या घ्या का नाही ते झाऱ्या हलवा नाही ते झाऱ्या कशी बारी प्राण सर पलीकड.
पाणी आहे का याचे?
टाका ना, काय व्हायले?
होईल का बारीक?
होते होते. सरपंच लांब.
त्या पठारच्या बायकोला ते सांगायचं का गं?
ह्यांनी सांगितलं असेल ना आईनी, त्या येतात इकडेच मग.
हो.
पराठा कुठं टाकला?
हम्म. बस झालं, इकडचंच घ्या आता.
एकाच ठिकाणी म्हणल्यावर आपली संध्याकाळी इथंच होऊन जाईल.
हम्म.
पाईपचाच किती राडा झालाय बघा.
व्हायला व्हायला अजून चार पाच होऊन जाते, अजून चार पाच होते ते.
नाही, संध्याकाळपर्यंत थोडं वाळते नाही.
प्रांश झोपला का?
झोपला नाही, बसलाय मोबाईल मोबाईल बघायला आहे.
हा, आणि जेवण केलं का नाही?
मोबाईल बघत बसलाय.
थोडं खराट्याने असं हे करायचं का?
जेवण हे करते ना,
घातलं नाही तू अजून?
जेवण केलंय.
धरू का पाईप?